नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करा डॉक्टर अरविंद कुळमेथे बिरसा ब्रिगेडचे कळम तहसीलदार यांना निवेदन नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करावी यासाठी बिरसा ब्रिगेडच्या वतीने बिरसा ब्रिगेड अध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे यांच्या नेतृत्वात तहसीलदार कळंब यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल मुख्यमंत्री आदिवासी विकास मंत्री जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देण्यात आले आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्ट रोजी संपूर्ण देशामध्ये शासनानं सरकारी सुट्टी जाहीर करावी या संदर्भातलं निवेदन आज तहसीलदार कळंब यांना देण्यात आलं संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून संपूर्ण जगभर जाहीर केला परंतु अजूनही भारत सरकारने मात्र या संदर्भातली कुठल्याही पद्धतीची दखल घेतली नाही परंतु आदिवासी समाज मात्र दरवर्षी हा दिवस संविधानिक हक्क दिवस म्हणून साजरा करतोय या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वे देशभर सांस्कृतिक कार्यक्रम राबवल्या जातात विविध कार्यक्रम राबवल्या जातात आणि जे आपले हक्क अधिकार आहेत या संदर्भातलं प्रबोधन सुद्धा केलं आहे संविधानामध्ये जे जे आदिवासीचे हक्क अधिकार आहेत ते साबूत राहावे या संदर्भातली सुद्धा जनजागृती समाजामध्ये केली जाते आणि याचा लढा सुद्धा उभारला जातोय म्हणून संपूर्ण देशामध्ये या भारत सरकारने जागतिक आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट म्हणून घोषित करून याची सुट्टी जाहीर करावी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव संयुक्त राष्ट्राच्या संघाच्या आदेशान्वये भारत सरकारने जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे दरवर्षी देशात आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो हा आदिवासींचा संविधान हक्क दिवस आहे महाराष्ट्रातील आदिवासी मोठ्या संख्येने एकत्र येऊन भारतीय संविधान पवित्र ग्रंथ मानून त्या दिवशी संविधानाचे वाचन करतात तसेच आदिवासी संस्कृती जतनसाठी सांस्कृतिक कार्यक्रम व आपल्या हक्क अधिकाराचे प्रबोधनाचे कार्यक्रम घेऊन जागतिक आदिवासी दिवस उत्सव हो साजरा करतात हा दिवस आदिवासींच्या अस्तित्व अस्मितेचा असल्याने नऊ ऑगस्ट आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करा करावी असे निवेदन कळंब तहसीलदार यांना देण्यात आले यावेळी बिरसा ब्रिगेडचे डॉक्टर अरविंद कुळमेथे प्राध्यापक वसंत कनाके उमेश एरमे प्रमोद इरपाते सुनील मेश्राम महेश सोयाम रोशन घोडाम किशोर कंगाले दिनेश मडावी गजानन उईके बादल जुमनाके गोलू कनाके रमेश जांभूळकर किशोर कासारकर आदी उपस्थित होते आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांना नऊ ऑगस्ट आ... जागतिक आदिवासी दिनानिमित्त शासकीय सुट्टी ही जाहीर करावी या संदर्भातलं निवेदन बिरसा ब्रिकेटच्या वतीनं देण्यात आलं आहे संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ आगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून पूर्ण विश्वामध्ये जाहीर केला आणि त्याच पद्धतीनं या भारत देशामध्ये सुद्धा संपूर्ण आदिवासी समाज हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून नऊ ऑगस्ट साजरा करतो आहे परंतु अजूनही या देशामध्ये भारत देशामध्ये अजूनही नऊ ऑगस्ट ही शासकीय सुट्टी म्हणून जाहीर केली नाही त्यामुळे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना आणि जे जे माणसं काम करतात शासकीय त्या माणसांना हा जागतिक आदिवासी दिवस साजरा करता येत नाही त्यामुळे या दिवसाची सुट्टी शासनानं आपल्या स्तरावर शासकीय सुट्टी म्हणून जाहीर करावी जेणेकरून सर्व आदिवासी समाज हा नऊ आगस्ट दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करतील या दिवसाला संपूर्ण आदिवासी समाज हा आपापले सांस्कृतिक कार्यक्रम आपापले पारंपरिक कार्यक्रम याचं सादरीकरण करतोय तसंच जे आपले हक्क अधिकार आहे या संदर्भातले सुद्धा प्रबोधन होतात आणि या संदर्भातली सुद्धा जनजागृती समाजामध्ये होते आणि जे जे आदिवासींवर अन्य अत्याचार होतात त्या संदर्भात लढा लढण्याचं सुद्धा नियोजन केलं जातंय आणि याच निमित्तानं आदिवासींना संविधानामध्ये हक्क अधिकार बहाल केले त्याचं संरक्षण कसं करता येईल त्यासाठी सुद्धा आदिवासी समाज एकत्रित येऊन नियोजन करतो आहे आणि एक लढा उभारतोय आणि एक समूहाने एक आदर्श संस्कृतीचं सुद्धा या दिवशी प्रदर्शन करतोय त्यामुळे हा नऊ ऑगस्ट आदिवासी अस्मिता दिवस आदिवासी जागतिक दिवस म्हणून संपूर्ण देशभर साजरा करत असल्यामुळे या दिवसाची सुट्टी शासनाने आपल्या स्तरावर जाहीर करावी एवढी शासनाला विनंती आहे मी डॉक्टर अरविंद कुडमेते बिरसा ब्रिगेड महाराष्ट्र राज्य